खासदार प्रणिती शिंदे यांनी वाखरी रिंगण सोहळ्यात तुळशी वृंदावन घेऊन दिंडीत सहभाग घेतलाय. शनिवारी वाखरी येथे दिंडी सोहळ्यात खासदार प्रणिती शिंदे आणि काँग्रेसच्या प्रमुख नेत्या यांनी सहभाग घेतलाय. त्यांच्या दिंडीतील सहभागामुळे या पारंपरिक आणि धार्मिक सोहळ्याला राजकीय आणि सामाजिक महत्त्व प्राप्त झालंय. वाखरी रिंगण सोहळा हा वारकरी संप्रदायाचा महत्त्वाचा भाग आहे आणि त्यात तुळशी वृंदावन घेऊन सहभाग घेणे ही एक श्रद्धेची बाब आहे. प्रणिती शिंदे यांच्यासारख्या राजकीय नेत्यांचा धार्मिक सोहळ्यात सहभाग हा दर्शकांसाठी आकर्षणाचा विषय ठरलाय. प्रणिती शिंदे यांनी दिंडीत सहभाग घेतल्याने त्यांच्या मतदारसंघातील जनतेशी सांस्कृतिक आणि भावनिक स्तरावर जोडले जाण्याचा संदेश मतदारांमध्ये पोहोचलाय.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.